राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
नगर जिल्ह्यात जरी पावसाचा जोर नसला तरी दुसरीकडे मात्र भंडारदरा धरणात पाण्याची आवक वाढत चालली आहे. पाणीसाठा 28 टक्क्यांवर गेलेला आहे. पावसाचा आगार समजल्या जाणाऱ्या पाणलोट क्षेत्राला महिनाभर उलकावणी देणाऱ्या मान्सूनने गेल्या 3 दिवसातच धरणांचा नूर पालटला आहे. मुळा आणि भंडारदरा या दोन्ही धरणांच्या विस्तीर्ण पाणलोट क्षेत्रात मान्सूननं दमदार पुनरागमन केलं असून महिनाभराच्या कमी अधिक पावसाने एकट्या भंडारदरा धरणात 2500 दशलक्ष घनफूट नवीन पाण्याची आवक झाली आहे. तर मुळा खोऱ्यात काहीशा उशिराने दाखल झालेल्या मान्सूनचा जोर वाढल्याने अवघ्या 24 तासात धरणात 474 दशलक्ष घनफूट पाणी दाखल झाले. पाणलोट क्षेत्रात शनिवारपासून कोसळणाऱ्या पावसाचा जोर रविवारी उत्तर रात्रीत मात्र ओसरलेला असून अधूनमधून जोरदार आषाढ सरी कोसळत आहेत आणि त्यामुळे परिसरातील ओढ्या नाल्यांना आवेश चढलेला असून भात खेचरेसुद्धा तुडुंब भरून वाहू लागले. सलगच्या पावसाने भंडारदऱ्याचा परिसर निसर्ग सौंदर्यानं बहरलेला असून पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. यंदा राज्यात वेळेवर मान्सूनचं आगमन होऊन सुद्धा जिल्ह्याला वरदान ठरलेल्या मुळा, भंडारदरा आणि निळवंडे धरणाला मात्र त्याची प्रदीर्घ प्रतीक्षा करावी लागली. जूनचा संपूर्ण महिना रुसलेल्या पावसाचे गेल्या शुक्रवारी दिनांक 5 पाणलोटात जोरदार पुनरागमन झाले. भंडारदराच्या पाणलोटातील घाटघर, रतनवाडी, पांजरे, उडदावणे अशा सर्वदूर गेलेल्या 4 दिवसांपासून तुफान जलवृष्टी होत असल्याने खपाटीला गेलेल्या भंडारदरा धरणाचा पाणीसाठा वेगानं वाढत असून गेल्या 48 तासात धरणात नव्यानं 769 दशलक्ष घनफूट पाणी दाखल झालं आहे. त्यामुळे धरणातील एकूण पाणीसाठा हा 27.51 टक्क्यावर पोहोचला आहे. धरणाच्या विद्युत गृह क्रमांक 2 मधून सध्या वीज निर्मिती सुरू असल्यानं त्यासाठी 2500 क्युसेक पाण्याचा प्रवाह सोडण्यात आला आहे. संगमनेर, अकोले, राहता, कोपरगाव आणि सिन्नर तालुक्यातील दुष्काळी भागांसाठी वरदान ठरलेल्या निळवंडे धरणाच्या पाणलोटातील स्थिती समाधानकारक असून कळसुबाईच्या शिखर रांगांवर आषाढ सरींचा फेर कायम असल्याने बाकी जलाशयांच्या भिंतीवरून वाहणारा प्रवाह टिकून आहे. त्यामुळे निळवंडाच्या पाणीसाठा हलता असून 24 तासात या धरणाच्या पाणीसाठ्यात 71 दशलक्ष घनफुटाची भर पडून एकूण पाणीसाठा 11.36% झाला आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.